नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्षप्रतिपदा. या दिवसाला आपण गुढीपाडवा असे म्हणतो. ही चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडले आहे. चित्रा नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्री येते तो चैत्र महिना. चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झाला. चित्र याचा अर्थ विविध असा आहे. या वसंत ऋतूत सृष्टीची शोभा अनेक रूपांनी वाढलेली असते. अशा या नयनरम्य चैत्र महिन्याचा पहिला दिवस वर्षप्रतिपदा नावाने साजरा केला जातो. आपण साडेतीन मुहूर्त मानतो. त्यातील गुढीपाडवा हा एक मुहूर्त, वैशाख शुद्ध तृतीया म्हणजे अक्षय तृतीया हा एक मुहूर्त, अश्विन शुद्ध दशमी म्हणजे विजयादशमी म्हणजे दसरा हा एक मुहूर्त आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा अर्धा मुहूर्त. हे सर्व मुहूर्त मिळून साडेतीन मुहूर्त होतात. प्रारंभी ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केले ते चैत्र शुद्ध प्रतिपदेस होय. ब्रह्मांड पुराणामध्ये याचे वर्णन केले आहे. प्रभू रामचंद्रांनी आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणं उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला. तेव्हापासून हा दिवस साजरा करता येतो. प्राचीन काळी चेदी देशात वसू नावाचा राजा राज्य करीत होता. धर्मपालन करणारा राजा तपश्चर्या करत असताना त्याला देवाकडून वेळूची काठी मिळाली. राजाने त्या काठीला शृंगारून भक्तिभावाने तिची पूजा करून ती आपल्या राजभवनासमोर उभी केली. तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू आहे. नारद मुनींना झालेले साठ पुत्र हे साठ संवत्सरे आहेत. त्यापैकी प्रत्येकाचा वर्षारंभ याच दिवशी साजरा केला जातो. त्यामुळे गुढीपाडव्याचा सण साजरा करण्याची प्रथा पडली असे काही विद्वान लोकांचे मत आहे. शालिवाहन राजाने शकांचा पराभव केला, त्यामुळे हा दिवस विजय दिन म्हणून ओळखला जातो. शालिवाहन राजाच्या विजय दिनापासून नवीन कालगणना सुरू झाली, त्याला शालिवाहन शक असे म्हणतात. गुढी हा त्याचा विजयध्वज आहे. या दिवशी घरातील सर्वांनी पहाटे उठून मंगल स्नान करावे, नवीन कपडे घालावेत. नंतर गुढी उभा करण्याची जागा स्वच्छ करून सुंदर रांगोळी घालावी घालावी. बांबूची काठी स्वच्छ धुवून तिच्या टोकास तांबडे वस्त्र, कडुलिंबाची पाने, फुलांची माळ व साखरेची गाठी बांधावी. वर भांडे अथवा लोटी ठेवावी आणि गुढी उभारावी. नंतर गुढीची षोडोपचारे पूजा करावी. उपचाराच्या वेळी ब्रह्मध्वजाचा ब्रह्मध्वजाय नमहा असे म्हणावे. पूजा पूर्ण झाल्यावर खालील मंत्र म्हणावा. ब्रह्मध्वज नमस्ते तू सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्ते अस्मिन वत्सरे नित्यमंगलगृहे मंगलम कुरु. कडुनिंबाची कोवळी पाने घेऊन ती वाटावीत व त्यात मिरी घालावी. तसेच हरभऱ्याची डाळ, ओवा, मीठ, गूळ वगैरे घालावे. गुढीला दाखवून प्रसाद भक्षण करावा. या दिवशी पंचांगाचे पूजन करावे, सुग्रास भोजन करावे आणि संपूर्ण दिवस आनंदाने साजरा करावा. या दिवशी प्रत्येकाने पवित्र संकल्प करावा. तो संकल्प वर्षभर पाळावा. सायंकाळी तुळशीला हळदी कुंकू अक्षदा व्हाव्यात व gudhi उतरवावी.